फक्त महिला मंडळ जे हे वचन आजपासून पाळतील त्यांनी फक्त टाळी वाजवा. ज्यांना वाटतं आपण हे वचन पाळू शकत नाही त्यांनी टाळी वाजवायची नाही, कुठलीही जबरदस्ती नाही. मागू तुम्ही हा म्हणले तर. पहिलं वचन इथं बसलेल्या सगळ्या सासूबाईंकडून कालपर्यंतचे सगळे वाद विसरून यापुढे मी माझ्या सुनेला माझ्या जन्मदात्या मुलीचाच दर्जा देईन. साडेसाती तीव्र आहे तुमच्यावर. दुसरं वचन इथं बसलेल्या सगळ्या सुनबाईंकडून कालपर्यंतचे सगळे वाद विसरून यापुढे मी माझ्या सासऱ्यांना माझ्या आईवडिलांचाच दर्जा देईन. आता पुढं बसले त्यांना बरं असं वाटलं आपण पुढं का बसलो, आणि मागे बसले त्यांना बरं वाटले आपण अंधारात बसलो. पण परमात्म्याची नजर अंधारातही असते हे विसरू. तिसरं वचन आजपासून मी खऱ्या अर्थानं अहिल्या महिना साक्षी ठेवून असं वचन घेते की यापुढं मी माझ्या आई सासऱ्यांमध्ये आणि माझ्या नवऱ्यामध्ये किंवा मी माझ्या नवऱ्यामध्ये आणि त्याच्या भावांमध्ये कधीही मिठाचा खडा बनणार नाही. तुमचा अवघड आहे गड्यांनो, तुमच्याकडे गुंठा लाखाच्या पुढे गेल्यासारखा वाटायला लागलाय मला. समृद्धी जवळून गेलाय ना. चौथं वचन, आजपासून आमच्या घरातील भांड्याचा आणि भांडणाचा आवाज यापुढं कधीही चुकूनही घराच्या उंबऱ्याच्या बाहेर येणार नाही. मला आज कळलं जालन्यातून स्टील एवढं महाग का येतंय तिकडं. आणि शेवटचं पाचवं वचन, कालपर्यंत झालं ते झालं, आजपर्यंतही झालं ते झालं, हनुमंतरायांना साक्षी ठेवून मी अशी शपथ घेते की यापुढं माझा कितीही राग आला, माझा कितीही संताप झाला, एकांतात सुद्धा यापुढं चुकूनही मी माझ्या नवऱ्यावर डोळे तर मोठे करणार नाहीच, पण आजपासून चुकूनही मी माझ्या नवऱ्याला एकही वाईट शब्द बोलणार नाही. वड सुद्धा रडत असतील. सिया सत प्रभू रामचंद्र की.